हॅलो मी पंजाब डग बोलतो मी गेलो केरळ मध्ये आता कोची मध्ये हो सर तर कोची केरळ आहे मी तर आता इथं केरळ मधून महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला एक अंदाज सांगतो राज्यातल्या शेतकऱ्याला म्हणा की आजच्या दिवस थोडं दुपारपर्यंत होऊन जाईल पण विदर्भात मग तर रात्रीच्या पूर्व विदर्भात पाऊस सुरू होईल वर्धा नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर यवतमाळ अमरावती पर्यंत त्याच्यानंतर सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस ला पूर्व हे पश्चिम बघ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खानदेश सगळी करत सत्तावीस ते तीड सत्तावीस ते तीस तारखेपर्यंत जोराचा पाऊस पडणार आहे काही ठिकाणी मुसळधार कुठं अति मुसळधार कुठं रिमझिम कुठं पेंडवलदार विजेच्या कडकडा जोराचा पाऊस पडणार आहे पण आजच बऱ्याच ठिकाणी म्हणजे अ यवतमाळ यवतमाळ अमरावती चंद्रपूर गडचिरोली नागपूर इकडे नांदेड जिल्हा उसद वाशी आजच रात्री बऱ्याच ठिकाणी पाऊस राहील म्हणजे पूर्व विदर्भात सव्वीस तारखेला जरा येईल समजा हा सर आणि जी तारीख सांगितलेली आहे तुम्ही करीन आगमन म्हणलं हा सर हा मी ज्याप्रमाणे सांगितलेलं आहे सर त्याप्रमाणे आज वातावरणात बदल झालेला आहे हो oh. नक्कीच आज बघा ना तुम्ही आज रात्रीच्या काही तांबडा होईल खूप काल झालं तर बऱ्याच ठिकाणी हो सर आज जरा जास्त लगेच लक्षात घ्यायचं खूप लाल झालं समजा अतिवृष्टीच होणार हो सर नक्कीच ते सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस सप्टेंबरचं वातावरण थोडं म्हणजे अतिवृष्टीचं ढगफुटीचं जरा जास्त पाऊस आहे त्याच्यानंतर ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात पाऊस आता जोर आणि शेतकऱ्याला सोयाबीन काढायला चान्स देणार आहे निसर्ग त्यामध्ये एक आनंदाची बातमी देखील म्हणता येईल हा परंतु सर मी एवढं सांगेल शेतकऱ्यांनी की म्हणजे सतर्क राहायला हवं आता कारण की का अलर्ट दिलेला आहे सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस सप्टेंबर आपले घराजवळ करायची किंवा आपले जर नदी काठी घर असतील तर नक्कीच आपल्या म्हणजे दूर राहण्याची सोय केली तरी चालेल सध्यापुरती हो कारण की मागे जे अतिवृष्टी अलर्ट दिलेला होता सर आपण तो तो च अनेक जणांनी पालन केल्यामुळे अनेक जणांचं नुकसान देखील वाचले म्हणजे जीवित हानी झाली नाही शे, शेती पिकांच म्हणजे शेती पिकवणारा माणूस म्हणजे जगला पाहिजे म्हणजे तो महत्वाचा आहे जास्त सध्या तरी होतीपेक्षा देखील आणि नक्कीच सर आपण देखील वेळोवेळी अंदाज आहे वेगवेगळ्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करत आहे कारण की तुम्हाला वाटतं की हा अंदाज शेतकऱ्यांपर्यंत पोहोचायला हवा जितका जितका शेतकऱ्यांपर्यंत आणि लोकांपर्यंत पोहोचल तेवढा त्या लोकांना फायदा होईल असं तुमचं म्हणणं आहे सर आणि तुम्ही कुठेही जावं बाहेर फिरायला गेले जरी असले म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणी तुमच्या म्हणजे शेतकरी तुम्हाला बोलवतात बाहेर आता आज तुम्ही केरळमध्ये येला कोचीला आहे तरी देखील तुम्ही म्हणजे कॉल रिसिव्ह केला आणि तुम्हाला वाटलं की काही काही महत्वाचा अंदाज आज देणं लागेल कारण की जेवढाही शेतकऱ्यांपर्यंत जाईल तुम्हाला असं वाटतंय सर नक्कीच आणि आज देखील शेतकऱ्यांना जर काही कामे करायची असेल तर खतगीत टाकायचं तर टाकू शकता संध्याकाळी म्हणजे राज्यात ठिकठिकाणी पावसाला सुरुवात होईल सर नक्कीच सर शेतकऱ्यांना काय संदेश देईल आपल्या सर्व अंदाजातून आज पंचवीस तारीख आहे ना हा सर पंचवीस सप्टेंबर आहे आज फक्त अमरावती नागपूर भंडारा इकडं पर त्या परिसरामध्ये आज चांगलं रात्री त्याला आबा विजर दिसतील समजा मग उद्याच्या आणखीन वाढतील मग मग सत्तावीस पासून जरा जास्त सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस हा सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस सुरुवात फक्त आजपासून काय होईल विजर बघून थोडी सुरुवात होईल आज हा म्हणजे तीस सप्टेंबरला जोर कमी कमी होत जाईल म्हणजे तीस सप्टेंबर पासून एक ऑक्टोबरला पूर्णपणे उघड हेत आज दुपारपर्यंत चांगलं ऊन पडणार आता एखाद्या हा सर नक्कीच सर hmm. सर दोन दिवसात दिवसात चांगलं ऊन पडणार राहते त्याला पाऊस so, आजची आणखी सर्व दूरचा पाऊस मग सत्तावीस अठ्ठावीस शकती दरम्यान मग ते येणार दोन दिवस आधी सध्या विदर्भात पाऊस थोडी थोडी हो सर म्हणजे आज पूर्व विदर्भात म्हणजे शक्यता आज जास्त आज यवतमाळ वाशिम हिंगोली परभणी नांदेड आणि पूर्व विदर्भ असा त्या हळू हळूहळू पट्टा सुरुवात होईल सुरुवात तिकडे होईल मग उद्या ते पुन्हा आणखीन पुढं हो सर पर्वतीला मग जास्त सत्तावीसला मग सगळीकडे हा सर बरोबर आणि नक्कीच सर यावर्षी अनेक तुम्ही शेतीमध्ये प्रयोग केलेले कपाशी फक्त शेतकऱ्यांसाठी लावलेली आहे की एक आदर्श फॉर्म म्हणून कारण की अनेक शेतकरी प्रयोग करत नाही दरवर्षी जी जुनी लागवडी पद्धत आहे त्याच पद्धतीने ते म्हणजे करतात हो हो सर नक्कीच सर चालेल सर धन्यवाद सर आपण महत्वाचा अंदाज दिलेला आहे भेटूया सर पुढील अंदाजामध्ये जय हिंद जय महाराष्ट्र